घे चट चट.
हा.
मोह आहे तो.
पानं राहू दे, पुन्हा लेकर वाळ खातील. दिल्या ना खायला दिलाय गुरुजी.
तुला अलीकडल्या शेंड्याला लय आहेत सीताफळ मोठे. तू बारके तोडणूक. हे बघ, अलीकड फाटे आहेत काही.
कोणते?
इकडं हे ही.
सध्या हरित हा? कुठं?
हे इकडून. हा, ह्या समोर.
कुठं हे का?
हा, ह्या, हा, त्याच फाट्याला, त्याच जी उभा आहे का त्यालाच.
हे का?
हा, वड तुझ्याकडं.
हा.
उभा एक फाटा आणि आडवे.
हा. कुठं आहेत अजून?
काय तुझ्या हाताखाली, ह्याच फाट्याला हाताखाली.
हा.
चांगला माल आहे की.
हे बस झालं कसं आजा?
बस या.
चल बस झालं, उद्याच्याला घे काय.
लय आहे तर दम येऊपर्यंत जेवण करून खाऊन.
ठेव.
तिथं पत्ता आहे, लय पत्ता आहे मध्ये. ते तिकडं.
तिकडं कोण येत नाही का नाही का?
येते तर.
ते आपले बाजारातले माणसं.
छोटा ना जायचं आली.
त्याच्यामध्ये पिकलेलं एक आहे बघ.
काढ की. काढ काढ. पिकल्याला भरून तिकीट टाकू ठेव. सगळं. आमचं प्लॅन ब्लॅन काय नसतं बरं.
हो काय वेळ ना वखत संध्याकाळचा टाइम झालाय, लोक घरी जाते तर आम्ही बघा काय करायला लावू.
काहीच नसतं आमचं, देणं घेणंच नाही तसलं काहीच. कोण काय म्हणल, काय करल. Life is very beautiful, your enjoy your my life, my style, my rule.
बाकी सब.
फिजूल. आता पिकलेले आहेत मग ठेवलं. पिकलं आहेत अजून, देतो तुला.
नाही, खायला नेहलाव, खायला, खायला नेहलाव, खायला. जास्त घे ना.
जा बाई.
चाललाव चाललाव. मी कुत्रे बोलवते बघा मला. कुत्रे बोलवते.
बोलो मग. चला.
इथं खाण्यासारखे आहेत. हातात घ्यावं लागेल.
कसं?